नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मस्त मी अशी कुरकुरीत भेंडी बनवणार आहे मस्त, आणि अख्खी भेंडी बनवणार आहे मी मस्त. तिला अशी कट करून छान अशी भरली भेंडी बनवणार आहे. तर चला मग करूया सुरुवात. तर बघा, मी 250 ग्रॅम भेंडी घेतलेली आहे आणि त्याच्यात आपण बेसन पीठ घालून भेंडी बनवणार आहोत आज. आणि इकडे थोडंसं बेसन पीठ घेतलेले मी आणि शेंगदाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी. आणि शेंगदाणे मी कच्चे घेतलेले आहेत, असे भाजून नाही घेतलेले आहेत. तर अर्धी वाटीला पण मी कमी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि थोडंसं 2 चम्मच बेसन पीठ घेतलेले, म्हणजे अर्धी वाटीला सुद्धा कमी आहे. आणि मी आज मस्त अशी अख्खी भेंडी बनवणार आहे. याला भरली भेंडी असं म्हणतात आणि आमच्या खानदेशमध्ये पोट भरून भेंडी असं पण नाव आहे आमच्याकडे. तर आता मी सुरुवात करते. तर आता आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे आणि आता आपण इथं अगोदर भेंडी चिरून घेऊ व्यवस्थित. तर बघा, इथे मी मस्त अशी कवळी भेंडी घेतलेली आहे, कवळी भेंडी घेतलेली आहे. आणि हिचा आता मागचा भाग आणि पुढचा भाग दोघे काढून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आणि आता हिला एकच असा कट करून घ्यायचा आहे फक्त. हे बघा अशा प्रकारे, कारण आपल्याला अख्खी भेंडी बनवायची, मस्त अशी कुरकुरीत भेंडी करायची आज. तर अशा प्रकारे मी आता पूर्ण भेंडी चिरून घेते आणि हा मागचा आणि पुढचा भाग हा फेकून द्यायचा आहे. खूप छान लागते भरली भेंडी, म्हणजे एकच नंबर लागते. तर बघा अशा प्रकारे मी आता पूर्ण भेंडी तयार करून घेते. तर बघा, मी अशा प्रकारे पूर्ण भेंडी आता तयार करून घेतलेली आहेत आणि अशी तिला कट करून घेतलेली आहे. आता आपण भेंडीसाठी मसाला अगोदर तयार करून घेऊ. तर इकडे बघा, मी मिरच्या घेतलेल्या आहेत 4 ते 5 मिरच्या, पण ह्या आहेत तर फिक्या मिरच्या आहेत, याला ही मिरची बिलकुल तिखट नाही आहे. त्याच्यात मी थोडीशी बारीक मिरची जी खूप तिखट असते तर ह्या 2-3 मिक्स केलेल्या आहेत आणि अख्खी कांडी लसणाची घेतलेली आहे. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. एक चम्मच जिरं, जिरं मी थोडं जास्तच घेतलेलं आहे आणि थोडीशी वरून आता कोथिंबीर, कोथिंबीर तर लागणारच आहे. आता हे आपण पूर्ण आता मसाला तयार करून घेऊ. तर बघा, मी अशा प्रकारे छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते.
आता परत याच भांड्यामध्ये आपण जे शेंगदाणे घेतलेले आहेत, शेंगदाणे आणि बेसन पीठ हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. तर बघा असं बारीक करून घेतलेले आहे मी. आता हे सुद्धा कूट आपल्याला आपण जो मसाला तयार केला होता अगोदर त्याच्यात टाकायचं आहे. तर मी सगळं कूट टाकून देते आता. आता त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता मी त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकणार आहे. आणि आता हाताच्या साहाय्याने छान असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. जो मसाला घेतला होता आपण तो मसाला आणि तेल आणि शेंगदाण्याचं कूट, बेसन पीठ असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान लागते ही भरली भेंडी, एक नंबर भेंडी लागते. मी मिरच्या वापरल्या आहेत, तुम्ही मिरच्याच्या जागेवर तिखट पण वापरू शकता. तर बघा अशा प्रकारे छान मिक्स झालेलं आहे मस्त. छान एकजीव करून घेतलेलं आहे मी, बघू शकता. आणि मी पाणीचं एक थेंब टाकलेला नाही आहे, तेलामध्ये छान असं मिक्स केलेलं आहे. तर आता छान मिक्स झालेलं आहे बघा. आणि आता आपण जो मसाला तयार केलेला आहे तो पूर्ण आता भेंडीमध्ये भरून घ्यायचा आहे. मी तेल वापरले, तुम्ही तेलाच्या जागेवर पाणी वापरलं तरी चालेल. तेल वापरल्यामुळे काय होतं की जो आपण मसाला भरतो तो भेंडीच्या बाहेर येत नाही, म्हणून मी तेल वापरलेलं आहे. तर बघा मी अशा प्रकारे आता पूर्ण भेंडी भरून घेते. अशाच प्रकारे आता मी पूर्ण भेंड्या भरून घेते. बघू शकता तुम्ही छान अशा दिसायलाही खूप सुंदर दिसत आहेत भेंडी. तर बघा खूप छान अशी भेंडी आपली तयार झालेली आहे आता. आता इकडे बघा मी गॅसवर तवा ठेवलेला आहे. आता आपण तिला मस्त छान अशी शिजवून घेऊ. तर आता आपण तवा पण छान असा गरम झालेला आहे. आता आपण सगळ्या भेंड्या आता तव्यावर एक एक करून ठेवून घेऊ.
तर बघा, मी पूर्ण भेंड्या आता अशा प्रकारे तव्यावर ठेवून घेते. आणि कवळी भेंडी जास्त वेळ लागणार नाही, 5 मिनिटात आपली भेंडी तयार होईल. आणि छान अशी मस्त कुरकुरीत करायची आपल्याला. आता त्याच्यावर आता छान असं तेल टाकून घ्यायचं आता. आता आपण झाकण ठेवते. आता 2 मिनिटानंतरच बघू आपण. तर बघा, मी अशा प्रकारे पूर्ण आता भेंडी अशी पलटी करून घेतलेली आहे. आणि आता परत मी 2 मिनिटं झाकण ठेवते. आता आपण 2 मिनिटानंतरच बघू. तर चला आता बघू आपण. 2 मिनिटं झालेली आहे. आता जी आपली सेंटरमध्ये जी भेंडी आहे ती बाजूला ठेवायची आता, कारण ती तयार झालेली आहे. आणि जी सेंटरला होती जी ती आता मध्ये ठेवायची. म्हणजे आपल्याला वाटते कच्ची भेंडी ती आता मध्ये ठेवायची मस्त. आता बघा, ही थोडी कच्ची, आता हिला मध्ये ठेवायची. आणि गॅस कमीच ठेवायचा आहे, जास्त फुल नाही करायचा. बघा किती छान झालेले आहेत मस्त. कलरही बघा तुम्हाला दाखवते मी, एकच नंबर झालेली आहे, मस्त कुरकुरीत झालेली आहे. तर आता मी अशाच प्रकारे पूर्ण भेंडी शिजवून घेते. तर बघा, छान अशी कुरकुरीत झालेली आपली मस्त भेंडी, बघू शकता तुम्ही. आता तयार झालेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर बघा, एकच नंबर आपली कुरकुरीत भेंडी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. खूप छान असा कलरही आलेला आहे मस्त. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.